अक्षय कुमारचा हा नवा लुक आहे त्याच्या आगामी गोल्ड या सिनेमातला. नुकताच या सिनेमाच्या शूटिंगला आता सुरुवात झालेली आहे. नागिन अभिनेत्री मौनी रॉय या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करणार आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारताच्या हॉकी टीमनं ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकाची कमाई केली होती. हीच गोष्ट या सिनेमामधून पाहायला मिळणार आहे. अभिनेता आणि बॉलिवूडचा दबंग सलमान खान पहाटे आयफा अवॉर्ड सोहळ्यासाठी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून न्यूयॉर्कच्या दिशेनं रवाना झालेला आहे. यावेळी सलमानसोबत त्याची आई हेलन आणि बॉडीगार्ड शेरा सुद्धा होता. सलमान आणि हेलनला पाहण्यासाठी विमानतळावरती चाहत्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अभिनेता सैफ अली खान यंदाच्या त्याच्या मुलांसह आयफा अवॉर्ड सोहळ्याला हजेरी लावणार आहे. नुकतेच हे तिघे या सोहळ्यासाठी रवाना झालेले आहेत. सैफ अली खान आणि करण जोहर यंदाचा सोहळा होस्ट करणार आहेत. चौदा जुलैला आयफा अवॉर्ड सोहळा पार पडणार आहे. बॉलिवूड पदार्पणापूर्वीच अभिनेत्री अंकिता लोखंडेनं आणखी एक सिनेमा साईन केलेला आहे, तोरबाज. या सिनेमातून ती संजय दत्त सोबत झळकणार असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये संजय दत्त सैन्यदल अधिकाऱ्याची भूमिका साकारणार असून डिसेंबरमध्ये या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होईल. रॉकस्टार रणबीर कपूरनं त्याच्या सहकलाकार फवाद खानच्या अभिनयाचं कौतुक केलं आहे. जग्गा जासूसच्या प्रमोशनच्या वेळी पीटीआयला दिलेल्या मुलाखतीमध्ये रणबीरनं ही तारीफ केलेली आहे. फवाद अतिशय गुणवान अभिनेता आहे, मात्र ऐ दिल है मुश्किल या मुश-, सिनेमाच्या रिलीजच्या आधी झालेल्या राजकारणामध्ये त्याला ओढलं गेलं आणि त्याचा तो बळी ठरला, जे अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणत रणबीरनं त्याची पाठराखण केलेली आहे.